ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
मराठीचा अपमान सहन करणार नाही, मात्र देशातला कोणीही व्यक्ती महाराष्ट्रामध्ये आल्यास स्वागत करू, निशिकांत दुबेंबाबत मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. मराठी भाषेच्या नावे हिंसा होत असेल तर कारवाई होणार, फडणवीसांचा ठाकरे बंधूंना इशारा. तर मराठी भाषेसंदर्भात आम्ही हिंसाचार करणारच, काय उखडायचं आहे ते उखडा, राऊतांचं आव्हान. उद्धव ठाकरे दिल्ली दौऱ्यामध्ये गांधी कुटुंबियांसोबत डिनर करणार. 7 ऑगस्टला इंडिया आघाडीच्या बैठकीनंतर रात्री प्रियंका, राहुल आणि सोनिया गांधींसोबत ठाकरेंचं डिनर. महादेवी हत्तीणीसाठी कोल्हापूरकर एकवटले. नांदणी ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य मूक पदयात्रा. तर मंगळवारी बैठक घेणार, महादेवीला परत आणण्यासाठी प्रयत्न करू, फडणवीसांची माहिती. माधुरी हत्तीणीच्या पायाला जखमा झाल्याचा खोटा अहवाल करण्यात आला. गुजरातमधील वातावरण हत्तींसाठी पोषक नाही, राजू शेट्टींचा अंबानीच्या वनतारा संस्थेवर हल्लाबोल. 55 वर्षांनी मेघदूत बंगल्यामध्ये पाऊल ठेवताच मंत्री शंभूराज देसाईंसह मातोश्रींना अश्रू अनावर. ज्या बंगल्यावर जन्म तिथेच मंत्री म्हणून राहणार, गृहप्रवेशाच्या वेळेला देसाई भावूक. तू वंजाराचा नाहीस तुला महागात पडणार, फरार आरोपी गोट्या गित्तेची जितेंद्र आव्हाडांना धमकी. तर आव्हाडांना मारण्यासाठी गोट्या गित्तेनं मुंबईत रेकी केली, विजयसिंह बांगरांचा खळबळजनक दावा. गोट्या गित्तेच्या धमक्यांना भीक घालत नाही, याच गँगनं वंजारी समाजाला बदनाम केलं, जितेंद्र आव्हाडांचं प्रत्युत्तर. पुण्याच्या कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये तरुणींना मारहाण आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप, पीडित तरुणींचा पोलीस आयुक्त कार्यालयासमोर ठिय्या, आमदार रोहित पवारांची तरुणींशी चर्चा. मुंबईत गणेशोत्सवाची लगबग, अनेक मंडळांच्या मंडपात बाप्पाचं आगमन. काळाचौकीचा महागणपती, खेतवाडीचा राजा, कुर्ल्याचा महाराजा, परळच्या मोरयासह इतर गणरायांचं आगमन सोहळा जल्लोषात.